Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. मोटरसायकलीवरनं जात असलेल्या महिलेच्या गळ्यामधील 2 तोळे वजनाचे सोन्याचे मिनी गंठन पाठीमागनं मोटरसायकलीवरती आलेल्या दोन भामट्याने जबरदस्तीने हिसकावून धूम ठोकली आहे. धूम स्टाईलनं झालेल्या या चोरीच्या घटनेमुळे महिलांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. सुमती संजय दिघे या महात्मा फुले कृषी विद्यापीठामध्ये सहयोगी प्राध्यापक म्हणून नोकरी करतात. त्या राहुरी खुर्द येथील राजेश्वरी कॉलनी इथे राहावयास आहेत. 21 मार्च रोजी दुपारी 3:45च्या सुमारास सुमती दिघे आणि त्यांचे पती संजय दिघे हे दोघे मोटरसायकलीवरती राहुरी खुर्द येथून विद्यापीठकडे जात होते. विद्यापीठ येथील पेट्रोल पंपाच्या जवळ पाठीमागनं मोटरसायकलीवरती आलेल्या दोन भामट्यांपैकी मागे बसलेल्या भामट्यानं सुमती दिघे यांच्या गळ्यामधील 2 तोळे वजनाचे सोन्याचे मिनी गंठन जबरदस्तीने हिसकावून नगरच्या दिशेनं धूम ठोकली. काही क्षणातच भामटे सुसाट वेगात निघून गेले. घटनेनंतर सुमती संजय दिघे यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली आणि फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या फिर्यादीवरनं अज्ञात दोन आरोपींच्या विरोधामध्ये रस्ता लुटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. धूम स्टाईलनं झालेल्या या घटनेमुळे तालुक्यातील महिला वर्गात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. तसेच या भामट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी महिला वर्गामधनं केली जाते. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग.
BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.